नमस्कार, न्यूज टाइम मराठीच्या आजच्या या विशेष अंकामध्ये, या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कारण आज आपण चर्चित चेहरे म्हणून सध्या आपल्या या न्यूज टाइमच्या माध्यमातून मुलाखत घेतो आहे आणि आज यामध्ये जे चर्चित चेहरा आहे ते माधुरीताई देवानंद पवार, ॲडव्होकेट माधुरीताई देवानंद पवार आज या चर्चित चेहऱ्यामध्ये आपल्या या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी मुलाखत त्यांची होणार आहे. आणि नुकताच त्यांना लोकमतच्या माध्यमातून पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि याच अनुषंगाने आज आपल्यासोबत या ठिकाणी आपण उपस्थित झाला आहे. खूप खूप धन्यवाद. खरं तर या स्टुडिओमध्ये येण्या अगोदर आम्ही आमच्या पूर्ण परिवाराच्या वतीनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्याला नुकताच लोकमतच्या वतीनं एक अवॉर्ड मिळालेला आहे. आता एक आपण थोडंसं प्रश्नोत्तराकडे वळूया. खरं तर आपण बऱ्याच अनुभवी हा शिक्षणाच्या बाबतीत जर पाहिलं तर शिक्षण चांगल्या पद्धतीने तुमचं सुरू आहे, पण सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही चांगली या ठिकाणी प्रगती केलेली आहे आणि चांगले उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवत आहे. नेमका आपण ज्या वेळेला सामाजिक उपक्रम या बँकेच्या माध्यमातून असेल व इतर कोणकोणते सामाजिक उपक्रम आहेत जे आपण राबवलेले आहेत?
सगळ्यात पहिले तर नमस्कार आणि thank you, मला तुम्ही या ठिकाणी बोलवलं आणि पुरस्काराबद्दल ज्या शुभेच्छा दिल्या त्या सुद्धा माझ्या मनापर्यंत पोहोचल्या. आणि ज्या पद्धतीने आता हा जो पुरस्कार मिळाला तिथे मी पहिली एक कुमारिका मुलगी होते, ते बऱ्याच महिलांसाठी तो पुरस्कार होता. ती एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट होती की समाजाला आपण जे काम करतोय ते आवडतंय, कुठेतरी त्या गोष्टी समाजाच्या मनाला सुद्धा पटतायत, त्याची ती एक पावती आहे असं मला मनापासून वाटतं. आणि ती एक जबाबदारी सुद्धा आज माझी वाढली आहे, कारण ज्यावेळेला तुमच्या कामाची लोकांना पसंती पडते तेव्हा आपल्याला ते काम अजून जोमाने पुढे न्यावं लागतं, म्हणून ही एक मला जबाबदारी वाटते. आणि सामाजिक कार्याचं बोललं तर एक माझ्या वडिलांबद्दल तुम्हाला माहिती आहे की त्यांच्याकडनंच आम्हाला हा एक वसा आणि वारसा मिळाला. लहानपणापासून त्यांचा जो संघर्ष होता आणि त्या संघर्षातून ते स्वतः घडले. एक अतिशय साधारण कुटुंब, आज सुद्धा आम्ही मध्यमवर्गीयच आहोत, पण जे एकदम साधारण कुटुंबातनं ते आले आणि समाजासाठी मग करण्याची त्यांची जी वृत्ती आहे, कारण काय असतं की ज्या वेळेला एखादी गोष्ट, एखादं संकट स्वतःवर येतं तेव्हा ते पुढच्यावर आल्यानंतर जसं सहानुभूती वेगळा विषय असतो आणि समानुभूती हा एक वेगळा विषय असतो. मग समोरच्याला त्या जागेवरती ठेवून काम करायचं. लहानपणापासून या संस्कारात मी मोठी झाले. मग पहिल्यांदा जेव्हा महाविद्यालयीन जीवनात शिकत होते तेव्हा कमवा आणि शिका या स्कीमच्या अंतर्गत अनेक मुलींना ट्रेनिंग दिले. एक पर्यावरणावर काम करण्याचा माझा एक मानस होता, आवड होती. आणि ज्या वेळेला मोदीजींनी प्लास्टिक बंदीची घोषणा केली होती तोपर्यंत आमच्या 5000 पिशव्या रियूज करून झाल्या होत्या. आधीपासूनच आम्ही कामाला लागलो होतो. मग पहिली सुरुवात तिथे झाली, कारण या गोष्टीवरती माझा खूप जास्त विश्वास आहे की ज्या वेळेला महिला आर्थिकरित्या सक्षम होते त्यावेळेला ती चांगल्या पद्धतीने तिला मान सन्मान मिळत असतो. मग महिलांचं सशक्तीकरण करायचं असेल तर पहिली पायरी तिचं आर्थिक स्वावलंबन आहे. मग सुरुवात मुलींपासून केली की ज्या गरीब मुली होत्या, ज्यांना प्रवासासाठी, शाळेची फी भरण्यासाठी, परीक्षा फीसाठी पैसे नव्हते, त्या मुलींना कचऱ्यातून कलेचे एक प्रशिक्षण दिलं. जवळपास 3000 महिला आणि मुलींना मी महाविद्यालयीन जीवनात प्रशिक्षण दिलं. त्यातनं मग बऱ्याच स्थिरस्थावर झाल्या, काहींनी स्वतःचे व्यवसाय चालू केले. असं करत करत मग मला कळलं की आपल्याला हे कार्य करत असताना जास्त आनंद मिळतो.
काही शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे की मला UPSCचं काही जणांनी सजेशन केलं की ताई तुम्ही ते करा, चांगल्या पद्धतीने काम करता येईल. मग 2 वर्ष UPSCचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासात मग समाजाचे खूप प्रश्न डोळ्यासमोर आले. कारण मी म्हणते UPSC एक घडण्याची प्रोसेस आहे. नोकरी मिळेल नाही मिळेल हा नंतरचा पार्ट आहे, पण माणसाने आयुष्यात 2 वर्ष तरी त्या परीक्षेसाठी दिले पाहिजे. खऱ्या अर्थानं माणूस म्हणून आपण घडत असतो आणि तेच माझ्या बाबतीत झालं. UPSCने मला भरभरून दिलं आणि त्या अनुभवात ज्या गोष्टी मी शिकले वाचनातून, मग मी सगळ्यात पहिलं मासिक पाळीवरती काम केलं. कारण दबक्या आवाजात बोलला जाणारा विषय आहे. एक मॅगझिन मी वाचलं होतं त्यावेळेला UPSCचा अभ्यास करत असताना, त्यात मासिक पाळीवरती बरेच महिलांचे लेख होते आणि तिथनं मग माझ्या मनात ऊर्जा निर्माण झाली आणि मला असं वाटलं की या विषयावर आपण बोललं पाहिजे, काम केलं पाहिजे. कारण आपल्या ग्रामीण भागात अजून सुद्धा म्हणजे खूप अंधश्रद्धा आहेत की मुलींच्या मासिक पाळीबद्दल. महिला सगळ्या कामाला चालते पण देवपूजेला चालत नाही, की स्वयंपाक करायला ते 4 दिवस चालत नाही. मग त्या बाबतीत जे काही मिथ्स आहेत किंवा चुकीच्या गोष्टी समाजामध्ये पसरतात त्याच्यावरती काम करायचा मानस होता. काही शाळांमध्ये मशीन्स बसवून दिल्या, सॅनिटरी पॅड व्हेंडिंग मशीन असतील, डिस्पोजल असतील. कारण मुळात मुद्दा पर्यावरणाचा होता आणि जे बाहेर वेस्टेज जातं त्याच्या पर्यावरणाला किंवा इतरांना काही त्याचा त्रास होऊ नये म्हणून मग हा एक सेटअप तयार केला. बऱ्याच मुलींना प्रशिक्षण दिलं, त्यांना समजावून सांगितलं की शास्त्रीय काय कारण आहे किंवा मासिक पाळीकडे आपण कसं पाहिलं पाहिजे. खूप प्रकर्षाने समाजात बोललं जातं की मातृत्वाचं जे सृजन आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्या महिलांना मिळतात, मग मासिक पाळीमध्ये आमची महिला 5 दिवस का अपवित्र तुम्हाला जाणवते, का त्याच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. मग या विषयावरती काम केलं. हळूहळू करत असताना मग त्यानंतर मला संस्थेची जबाबदारी मिळाली. मग संस्थेच्या माध्यमातून अनेक नवनवीन उपक्रम राबवले. तसं 10-11 वर्षापासून संस्थेचे उपक्रम चालूच होते, पण मला संधी मिळाल्यानंतर मी महिला आणि मुलांचं शिक्षण या गोष्टीला थोडं केंद्रस्थानी ठेवलं. मग मुलांना त्यांचे कुठे सत्कार आयोजित करत असेल, काय असतं की एखाद्याने चांगलं काम केलं तर कौतुकाची अपेक्षा असते प्रत्येकाला. मग लेकरं खूप अभ्यास करतात, 10वी 12वी असेल, एखादी स्पर्धा परीक्षा असेल, त्यावेळेला त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप आपण दिली पाहिजे. कारण काय असतं, एखाद्या वेळेला एखादी कौतुकाची थाप माणसाला खूप मोठी ऊर्जा देऊन जाते आणि त्यातनं माणसं घडत असतात, याचा मी स्वतः सुद्धा अनुभव घेतला आहे. म्हणून मुलांना फक्त त्यांचं ट्रॉफी देऊन एक सन्मान न करता काहीतरी आयुष्याची शिदोरी देता आली पाहिजे. कारण एखादं पुस्तक जेव्हा माणूस वाचतो त्या पुस्तकातनं जे ज्ञान मिळतं आणि एखाद्या माणसाला आपण त्याचं आयुष्य ऐकायला मिळतं, त्यानंतर खूप आमूलाग्र बदल त्यानुसार घडत असतो, याच्यावरती माझा विश्वास आहे. म्हणून मग दरवर्षी काहीतरी वेगळे मान्यवर या ठिकाणी आणायचा मी प्रयत्न करते की मेडिकल आणि इंजिनिअरिंग ह्या दोनच फील्ड नाहीये, तर या जगामध्ये स्वतःला अनुभवत असताना असंख्य फील्ड आपल्या समोर आहेत, आपल्यातल्या कलागुणांना आपण ओळखलं पाहिजे. यासाठी मग तो एक प्रयत्न ठेवला सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवलं. मागच्या वर्षी थेट मी अमेरिकेवरून 2 फुलब्राईट स्कॉलर टीचर्स या ठिकाणी बोलवल्या होत्या की माझ्या ग्रामीण भागातील मुलांमध्ये खूप पोटेन्शियल आहे, पण त्यांना मार्गदर्शनाचा कुठेतरी अभाव असतो. या तरुणांमध्ये आता ही ऊर्जा निर्माण झाली पाहिजे की मला फॉरेनमध्ये जाऊन किंवा मला भारताचं प्रतिनिधित्व विदेशात जाऊन करायचंय, ही त्यांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण झाली पाहिजे. मग तिथल्या काही शिक्षणाच्या संधी असतील, नोकरीच्या संधी असतील, याचं मार्गदर्शन देण्यासाठी मागच्या वर्षी मी थेट अमेरिकेवरून पाहुणे या ठिकाणी बोलवले होते. असं करत असताना नंतर मग समाजामध्ये फिरत होते, अनेक गोष्टी नजरेस पडत होत्या. जसं एक विधवांचा तुम्ही आत्ता पाहिलं असेल, मी 20 गावांमध्ये विधवांचं हळदी कुंकू केलं. ज्यावेळेला हळदी कुंकू म्हटल्यानंतर फक्त सुवासीन आपल्या डोळ्यासमोर येते, पण मला मनापासून वाटतं की एखादी महिला जर विधवा होत असेल तर त्यात तिचा काहीच दोष नाही. ते विधात्याने काहीतरी तिच्यावरती आलेलं ते संकट असतं. मग समाज म्हणून आपण तिच्या पाठीमागे उभं राहायचं की तिचं अजून खच्चीकरण करायचं, हा विचार आपल्या मनाला आपल्याला करावा लागेल. मग मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की UPSC खूप देण आहे किंवा खूप उपकार आहेत त्या परीक्षेच्या माझ्यावरती, असं या अर्थाने म्हणते की त्या विधवाईचं दुःख मला या परीक्षेच्या अभ्यासामधनं कळलं की तिचा काही दोष नसतो. ज्या पद्धतीनं तिची समाजामध्ये हेटाळणी होते ती झाली नाही पाहिजे. माणूस म्हणून आपण त्या बाईच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मी ज्यावेळेला गावागावात फिरत होते तसं पाहिलं तर माझं वय काही नाही, काही अनुभव फार माझ्या गाठीशी नाहीये, पण त्या खूप अनुभवी लेडीज माझ्या त्या गळ्यात पडायच्या, रडायच्या आणि त्यांना वाटायचं की कुणीतरी आहे की ज्यांनी आमचे डोळे पुसले, कुणीतरी आहे की ज्यांना आमचं दुःख कळतंय. ती खूप मोठी समाधानाची गोष्ट होती सर. आणि ते समाधान घेऊन मग आता कळलंय की यातनं मला प्रचंड आनंद मिळतोय जे समाजासाठी काहीतरी करते. कसं असतं की आपला ध्येय काय आहे समजायला थोडासा वेळ लागतो माणसाला. आधी अधिकारी होण्याचं स्वप्न होतं, पण आता मनापासून वाटतं की बरं झालं मी ती परीक्षा पास नाही झाले. जर मी अधिकारी झाले असते तर कुठेतरी रेस्ट्रिक्टेड राहिले असते, कदाचित बंधन असतात, खूप जणांचं प्रेशर असतं, मला जे काम करायचं होतं ते मी करू शकले नसते. आज संस्थेच्या माध्यमातून असेल, आमच्या देवानंद पवार फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, मला ही एक संधी मिळाली या ठिकाणी काम करायला. प्लस आताच तुम्ही पाहिलं असेल बोथा या ठिकाणी, ते तर आपल्या सर्कलमधलंही गाव नाही. बऱ्याच वेळेला असं असतं की जिथे माणसाची इच्छा असते किंवा काहीतरी तिथनं फायदा होत असतो, अशा गोष्टींकडे सर्वसामान्य लोक किंवा आपलाही तोच विचार असतो, आपण त्या पद्धतीने काम करतो. पण बोथा हे गाव पाहिलं तर तसं माझ्या वडिलांच्या सर्कलमध्ये येत नाही, जे आता 10-15 वर्षापासून इकडे सक्रिय आहे, चांगल्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतायत, तर त्यांच्या सर्कलमध्ये गाव नसताना सुद्धा तिथे आम्ही एका कुटुंबाला घर उभं करून देण्याचा प्रयत्न केला. तो यासाठी केला की ज्या गावात मला तिथल्या शिक्षकांनी सांगितलं, लेकरांना भेटले, अक्षरशः हे लावून म्हणजे मन विषण्ण झालं होतं की कशा पद्धतीत लेकरं जगताय. एकीकडे पैसा लोकांना जाळावा लागतो, इतका पैसा झाला, आणि एकीकडे 2 टायमाचं जेवण सुद्धा मिळत नाही. ती परिस्थिती पाहिल्यानंतर ठरवलं की यावर्षी माझा एक सामाजिक उपक्रम कमी झाला तरी चालेल, पण या लेकरांच्या डोक्यावरती मला छप्पर आणायचं. आणि सर सांगताना खूप आनंद होतोय की ते लेकरं आज सुद्धा माझ्याशी एवढ्या चांगल्या पद्धतीने जोडले गेले. ती पहिली माझ्यासाठी एक कौटुंबिक भावना अशी आहे की दर 2 दिवसांनी मुली फोन करतात, ताई भेटायला ये म्हणून आग्रह करतात. मी जेव्हा गेले मला ते सोडत सुद्धा नाही, मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटायला जाते. आणि खऱ्या अर्थाने एवढं प्रेम मिळत असताना ही एक जी खूप समाधानाची भावना आहे. मग असं करत असताना एक तृतीयपंथी हा सुद्धा मी विषयमध्ये आणला, कारण तृतीयपंथी मला असं मनापासून वाटतं की आपण जो जन्म घेतो तो काही आपल्या हातात नसतो. मुलगा व्हायचंय, मुलगी व्हायचंय, कुणाच्या घरात जन्म घ्यायचाय, श्रीमंताच्या की गरीबाच्या, आई वडील कुठले निवडायचे, असा कुठलाच फॉर्म आपल्याला भरायची मुभा नाही. तो विधात्याने आपल्याला जन्म मिळतो, मिळाल्यानंतर त्यांना सुद्धा वयात ज्या वेळेला येतात तेव्हा कळतं की आपलं स्त्रीचं मन आहे. आणि सर खूप धाडस लागतं की म्हणजे मुलगा म्हणून जन्माला यायचं. 15-16 वर्षाचे होतं तेव्हा कळतं की आपल्यात मुलीच्या भावना आहेत आणि रस्त्यावर साडी घालून फिरणं इतकं सोपा विषय नाहीये.
ही एक क्रांतिकारी विचार आहे मी म्हणते, कारण की माणूस खूप समाजाच्या भीतीने खूप दबून राहत असतो प्रत्येक वेळेला, की समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील या भीतीने आपण दबून राहत असतो. सर्वसामान्य लोक त्याच विचारात जगतात. पण ज्या वेळेला आपल्यात असं काहीतरी वेगळं आहे आणि मला स्वतःला स्वीकारायचं आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी जगायचंय, लढायचंय या भावनेतून ती लोक ज्या वेळेला बाहेर येतात, मग कुठेतरी त्यांचं श्रीमन आपण जपलं पाहिजे. ज्या वेळेला आपण त्यांचा रस्त्यावरून फिरतो, आता मी त्यांचं पहिलं यावर्षी पहिलंच हळदी कुंकू झालं माझं, त्यांच्यातल्या श्रीमनाचा मला आदर करायचा होता म्हणून मी त्यांना हळदी कुंकाला बोलवलं, हळदी कुंकाचा कार्यक्रम केला. त्यांच्या आयुष्यातले अनुभव ज्या वेळेला मी ऐकले त्यावेळेला मी प्रचंड हलवून गेले होते की असं सुद्धा त्यांच्या आयुष्यात होत असेल. माझ्या मनाला सुद्धा ते प्रश्न, म्हणजे वरवर वाचलं होतं, पाहिलं होतं पुण्यासारख्या ठिकाणी फुटपाथवरती असेल किंवा सिग्नलवरती बऱ्याच त्यांचा आहे, पण आपल्या भागात मला एवढी त्यांची संख्या दिसत नव्हती. ज्या वेळेला त्यांच्याशी बोलले त्यांनी सांगितलं अजून ते आपल्या भागामध्ये बरेच बरेच तृतीयपंथीय आहेत, पण त्यांना भीती वाटते समोर म्हणजे पुढे यायची, आई वडिलांकडनं हेटाळणी होते. काहींनी तर सांगितलं शिक्षकांनी सुद्धा मारलं. ज्या वेळेला आपण आई वडिलांनंतर सगळ्यात जास्त विश्वास आपल्या शिक्षकांवरती ठेवत असतो आणि मला माझ्या सगळ्या गुरूंनीच घडवलं, त्याच्यामुळे माझ्यासाठी जेवढं आई वडिलांचं स्थान आहे तेवढंच माझ्या सगळ्या गुरूंचं स्थान आहे. मग त्यांना जर तसे गुरु मिळाले असते तर कदाचित त्यांचा आत्मविश्वास कमी झाला नसता. मग असं जाणून घेत असताना अनेक प्रश्न समोर येत गेले. जे प्रश्न समोर आले त्याला माझ्या जेवढं काही मनाला सुचेल, बुद्धीला सुचेल तेवढं मी करायचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने मी काम करते आहे. ज्यांच्यावरती अन्याय होतोय त्यांच्यासाठी त्यांची बहीण म्हणून मला काम करायचं आहे. आजपर्यंत त्याच गोष्टी करत आले, संस्थेच्या माध्यमातून संधी मिळाली आणि आता एक देवानंद पवार फाउंडेशन सुद्धा आम्ही स्थापन केलंय. ही तर बोथा जे तुम्हाला सांगितलं ही सुरुवात आहे, फाउंडेशनचं ते पहिलं काम आहे. असेच कामं पुढे करण्याचा आम्ही प्रयत्न करू. महिलांच्या हक्कासाठी मला लढायचंय, विद्यार्थ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण देता आलं पाहिजे त्यासाठी प्रयत्न करायचे. त्या पद्धतीनं आजपर्यंत काम करत आले आणि या पुरस्काराने मला जाणीव करून दिली की मला थांबायचं नाही तर अजून काम करायचंय. त्या लेकरांसाठी काम करत होते आणि जागतिक महिला दिन होता, सॉरी मातृदिन होता 9 तारखेला आणि मला 8 तारखेला अनाथांची माय सिंधुताई सपकाळ हा पुरस्कार मिळाला. त्यापेक्षा मोठा पुरस्कार माझ्या आयुष्यात कुठलाच नसेल, कारण तुम्हाला माहिती आहे मी एक मुलगी आहे, माझं अजून लग्न झालं नाहीये, तरी सुद्धा मला आई होण्याचं भाग्य त्या लेकरांमुळे मिळालं. ह्या अशा गोष्टी घडत गेल्या, मनाला ऊर्जा देत गेल्या आणि असा हा प्रवास चालू आहे.
खूप मोठा सामाजिक कार्य जे आहे तो तुम्ही करताय आणि खऱ्या अर्थानं बऱ्याचशा जे उदाहरणं आपण सांगितले हे समाजातील खरंच मोठे गरजेचे जे लोक आहेत त्यांना गरज आहे त्या आधाराची, ते आधार आपण या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून देत आहे. तर आता देवानंद पवार हे नाव तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये परिचित आहे. कारण जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर देवानंद भाऊ पवार हे सध्या तरी काँग्रेस पक्षाचे तालुका सरचिटणीस आहेत मेहकरचे तालुक्याचे. मग अशा वेळेस आपल्या पूर्ण परिवारामध्ये सुद्धा राजकीय या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आपल्या वहिनी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा होता.
आता आपण राजकीय आपली वाटचाल असणार आहे का, की आपण राजकीय वाटचाल या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जी ओळख आपण निर्माण केली याचं कुठेतरी राजकीय वाटचालीत रूपांतर होऊ शकते आपल्याला असं वाटतं?
सर, सगळ्यात महत्त्वाचं जसं तुम्ही आत्ता सांगितलं की माझ्या वडिलांचा परिचय दिला, काँग्रेस पक्षाबद्दल सांगितलं आणि माझ्या वहिनींचा सुद्धा उल्लेख केला की पक्षाचे आमच्यावरती खूप उपकार आहे असं मी म्हणेल. त्यांनी खूप मोठं आमच्यासाठी करून ठेवलं, कारण अतिशय सामान्य कुटुंबातून माझे वडील आले आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदापर्यंत आम्हाला पक्षाने संधी दिली आणि त्यांनी म्हणजे आजपर्यंत एवढं केलंय आमच्यासाठी. पुढे काय परिस्थिती असेल किंवा कशा पद्धतीचं चित्र असेल ते आज सांगू शकत नाही, पण जर त्यांनी म्हणजे संधी मिळाली आमच्यापैकी पवार कुटुंबामध्ये जर आम्हाला संधी मिळाली पक्षाकडून तर निश्चित या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि ज्या पद्धतीने आता काम करत आले, जर कारण का आज माझ्याकडे कुठलं बाहेरचं पद नाहीये, थोडंफार जे करायचा प्रयत्न करते ते करते, पण ज्या वेळेला एखादी संधी जर मला मिळाली आणि माझ्या वडिलांची जर इच्छा असेल तर त्या पक्षाच्या वडिलांच्या इच्छेसाठी मी नक्कीच पुढे यायला तयार आहे.
आपल्या परिवारातील मनीषा पवार, देवानंद भाऊ यांनी या ठिकाणी मोठा प्रचंड विजय मिळवला आणि एक नवीन तरुणी त्या ठिकाणी विजय मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्ष सुद्धा झाले. आणि या मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये देवानंद भाऊ पवार यांच्या माध्यमातून जो विकास आहे तो झालेला आहे. पण मधात कुठेतरी अशी अफवा आली की बा आता सध्या तरी मनीषा पवार ज्या माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत, अर्थात तुमच्या
वहिनी.
वहिनी आहेत, कुठेतरी आपल्यात कटुता आली का, असं पूर्ण वातावरण कुठेतरी दाखवलं जात आहे. हा एक विरोधकाचा डाव म्हणायचा, नेमकं यावर आपण आता काय सांगा?
सर, कटुता येण्याचा प्रश्नच नाहीये. जर कटुता आली असती तर माझ्या वडिलांनी त्यांना संधी दिली नसती, जे आता समाजामध्ये पसरवलं जात आहे. लोकांना काय असतं, एखादा चर्चेला विषय हवा असतो आणि घरात काय वातावरण हे ज्याचं त्यालाच माहिती असतं. आमच्या घरातलं वातावरण तसं आमचं एकच, माझे वडील सांगताना सगळीकडे सांगतात की आमचं एकच कुटुंब आहे, आमचे पवार परिवाराचे काही फार घर नाही, एकच घर आहे आणि लहानपणापासून आम्ही एकत्र कुटुंबासारखं वाढलंय. आमचा जो परिवार आहे सगळा, तो सगळा एकत्रित आहे. मग सगळा जर परिवार एकत्र आहे तर माझ्या बहिणीमध्ये आणि आमच्या घरामध्ये काही फूट येण्याचा प्रश्नच नाहीये. फक्त काहीतरी चर्चेला एखादा प्रश्न हवा असतो, काहीतरी वेगळी. आता कारण तुम्ही पाहिलं विकासाचं सगळीकडे वारं वाहिलं जातं की वडिलांनी स्वतःला झोकून घेतलं, माझ्या बहिणींनी सुद्धा 2.5-3 वर्ष खूप चांगलं काम केलं. मग ज्या पद्धतीनं ते करत होते, मग आता समाजाला काय करायचं की फक्त राजकीय म्हटल्यानंतर घराघरात फूट पाडणे हे सगळीकडे चाललंय. मग आमच्या घरातली परिस्थिती आम्हाला माहिती आहे की आमच्यामध्ये अजून सुद्धा खूप चांगलं एकोप्याचं नातं आहे, आम्ही त्याच पद्धतीने ते पुढे जपत राहू. कारण राजकारण वेगळं आणि समाज म्हणजे घर, कुटुंब आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. त्यावेळेला माझ्या वडिलांनी त्यांना संधी दिली, त्यांनी सुद्धा खूप मोठ्या मनाने चांगलं काम केलं. आमच्यात कुठल्याच प्रकारची कटुता नाहीये. विरोधकांना तो काहीतरी मुद्दा पाहिजे घरात छेड करायला, त्या पद्धतीने ते करतायत. पण पुढे येणारी परिस्थिती तुम्हाला कळेलच की आम्ही सगळेजण एक आहोत म्हणून.
Adv.Madhuri देवानंद पवार यांनी शैक्षणिक कार्यामध्ये खूप मोठी प्रगती केली आहे. शिक्षणात मोठं शिक्षण त्या ठिकाणी UPSC सारख्या परीक्षा आपण दिल्या आहेत. हे झालं शैक्षणिक. सामाजिक क्षेत्रात पण आपण भरीव कामगिरी केलेली आहे, त्याबद्दल आमचं कुठेही दुमत नाही आहे. राजकीय क्षेत्रात पण आपण दमदार पदार्पण कराल, हे पण आम्ही मानून चालतो. पण आपण जेव्हा सामाजिक कार्य केले त्यावेळेला सुद्धा तुम्हाला वडिलांची साथ होती, पण राजकीय ज्या वेळेला आपण या ठिकाणी पदार्पण करणार त्यावेळेला देवानंद पवार यांची भूमिका आपल्यासाठी काय असणार आहे आणि आपण त्याबाबत काय विचार करता?
भूमिका म्हणजे त्यांची भूमिका अशी म्हणजे तेच आहे, मी जे आहे माझं काही अस्तित्व नाहीये.
हा हा हा
माझ्या वडिलांनी मला संधी दिली, मी जसं तुम्हाला आत्ताच सांगितलं, मुलींचे स्वप्न असतात पण पूर्ण करणारा बाप हवा असतो आणि मला तो बाप मिळालाय की माझ्यासाठी खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे की माझ्या वडिलांनी मला कुठल्या गोष्टीसाठी आजपर्यंत नाही नाही म्हटलं. कुठली माझा जो कुठला हट्ट असेल तो त्यांनी आजपर्यंत मोठ्या मनाने पूर्ण केला. माझं सर मासिक पाळीचं मी आईसोबत जास्त डिस्कस नाही केलं. मला कधी त्रास होत असेल तर मी पहिला माझ्या वडिलांना जाऊन सांगितलं. ज्या वेळेला मला मेन्स्ट्रुअल सायकलवरती काम करायचं होतं, बऱ्याच वेळेला असं होतं की काय गरज आहे, बायका तरी म्हणतात की तू घरात राहा, तुला काय गरज आहे अशा विषयांवरती बोलायची, कारण महिला आतल्या आत दबून ठेवतात, आतल्या आत चर्चा होते, दबक्या आवाजात चर्चा होते. मी ज्या वेळेला मी माझं हे डिस्कशन सांगते फोनवर झालं होतं सर, म्हणजे प्रत्यक्षात सुद्धा माझ्या वडिलांना तेव्हा मी पुण्याला होते, एक मॅगझिन वाचली आणि त्यांना म्हटलं माझ्या डोक्यात असा असा विचार येतोय, माझी करायची इच्छा आहे. त्यांनी एका मिनिटात मला सांगितलं की तू कर. मग जे एवढे सपोर्टिव्ह जर वडील आहेत तर त्यांनी जर आजपर्यंत एवढं केलं तर राजकीय तर काही विषयच नाहीये. मी म्हणजे तेच आणि ते म्हणजे मीच, असं आमचं एक समीकरण आहे. आणि माझ्यासाठी माझ्या वडिलांचा शब्द शेवटचा असेल की त्यांनी त्यांच्या शब्दावर मी कायम आहे. त्यांनी म्हटलं इथे पाय ठेवायचा ठेवला, त्यांनी म्हटलं नाही तर नाही. कारण माझ्या वडिलांनी आजपर्यंत जे माझ्यासाठी केलंय, मी म्हणते की मला नाही वाटत की दुसरे कुठले वडील असते तर एवढं केलं असतं. म्हणजे मुलगा म्हणून त्यांनी आजपर्यंत मला सांभाळलंय, माझ्या प्रत्येक स्वप्नाला त्यांनी आकाश दिलाय. असं कधीच झालं नाही की मी एखादी गोष्ट त्यांना बोलून दाखवली की माझी अशी अशी करायची इच्छा आहे आणि त्यांनी म्हटलं असेल नाही. त्यांनी मला मार्गदर्शन केलं, असं करायचं नाही तर म्हणजे मार्ग दाखवला, वेगवेगळ्या पद्धतीने करायची संधी दिली, पण त्यांनी माझं कुठलं स्वप्न खुडलं नाही. त्याच्यामुळे मला खूप अभिमान आहे की ते माझे वडील आहेत आणि त्यांच्या पोटी मला जन्म घेता आला. त्यांनी माझ्यासाठी खूप मोठा आकाश निर्माण केला आहे. नक्कीच त्यांना अभिमान वाटेल. आणि आज देवानंद पवारांची मुलगी म्हणून मला ओळखलं जातं. मला या पद्धतीने काम करायचंय की कुठेतरी माझ्या वडिलांना माझ्यामुळे ओळख मिळावी की हे रस्त्याने जे जात आहेत किंवा कुठे बसलं तर हे माधुरी पवारचे वडील आहे, एवढी जरी त्यांना ओळख मिळाली तर माझं तेवढंच एक आयुष्यातलं ध्येय आहे की मला माझ्या वडिलांचं ऋण तेवढं फेडायचंय.
देवानंद भाऊ पवार हे सध्या या मतदारसंघामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि विकासात्मक कामं त्यांनी केलेलं आहे. अध्यक्ष असताना, मनीषाताई असताना या मतदारसंघामध्ये विशेष लक्ष देऊन त्यांनी खूप या ठिकाणी काम केलं आणि सामाजिक सुद्धा मोठं काम त्याचं या मतदारसंघामध्ये आहे, या जानेफळ सर्कलमध्ये आहे. आता या बाबतीत जर आपण विचार केला तर विरोधकही तेवढेच त्या ठिकाणी परिपक्व राहणार आहेत, मोठ्या ताकदीने ते सुद्धा उतरणार आहेत. अशा वेळेस आपण राजकीय जर आपण त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उतरलात तर आपला विश्वास आहे आपल्याला की आपण किती मताने या निवडून, विश्वासासाठी आपण किती भूमिका दाखवता येईल?
विश्वासासाठी तर सगळ्यात महत्वाचं सर हा जनतेचा निर्णय असतो की जनतेला तुम्ही पसंत आहात का, हा सुद्धा एक सगळ्यात महत्वाचा विषय. माझ्या वडिलांवरती तर जनतेने खूप मोठा विश्वास दाखवला. जसं आता सांगितलं, प्रचंड हालाकीची आणि खूप साधारण आमची परिस्थिती होती. पक्षाने आणि या जनतेने आम्हाला मोठं केलं आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या प्रवासापर्यंत पोहोचवलं. हीच जनता आहे की ती पुढे सुद्धा आमच्यावरती तसाच विश्वास दाखवेल आणि नक्कीच संधी देईल, याबद्दल काही दुमत नाहीये. आणि जर मला संधी मिळाली तर मी सुद्धा ज्या पद्धतीनं मला काम करता येईल तेवढं तर मी करणारच आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की या लेकीवरती ही जनता नक्कीच विश्वास ठेवेल.
या लेकीवरती जनता नक्कीच विश्वास करेल असा विश्वास या ठिकाणी ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. आणि विविध बाबींमध्ये त्यांनी सामाजिक कार्य तर एवढं दिलखुलासपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की त्यांनी ज्या ज्या काही सामाजिक कार्य त्या ठिकाणी केलं ते पूर्ण या ठिकाणी मांडणी केली. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर त्यांनी शैक्षणिक त्या आपल्या बाबतीतही त्यांनी सांगितलं की शिक्षणातही चांगल्या पद्धतीने त्यांचं त्या ठिकाणी सुरुवात झालेली होती, पण सामाजिक कार्यामध्ये त्यांना जी ओढ लागली आणि सामाजिक कार्यातून आता राजकीय प्रवास त्यांचा सुद्धा होऊ शकतो. आणि परिवारातील ज्या काही बाबी होत्या, ज्या चर्चेत येत होत्या, त्याच्यावर त्यांनी दिलखुलासपणे सडेतोड या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. विरोधकांनी काही विरोध केला तरी आम्हाला जनतेने दिलेलं प्रेम आणि जनतेने जो आम्हाला जनतेने प्रेमाच्या माध्यमातून अध्यक्षापर्यंत जे आम्हाला गळ्यात माळ टाकली, परत एकदा त्या विश्वासात आम्ही सार्थ राहू अशा प्रकारचा विश्वास त्यांनी या ठिकाणी बोलवून दाखवलेला आहे. आज चर्चित चेहरेमध्ये या ठिकाणी ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार आपण आलात, आमच्याशी दिलखुलासपणे या ठिकाणी गप्पा केला, त्याबद्दल परत एकदा आपले खूप.